नमस्कार मित्रांनो, आज आपण विंगाच्या मैदानात आलोय आणि आपल्याला खास या वासराची मुलाखत घ्यायची होती आणि आज आपल्याला या वासराबद्दल आपण दोन गोष्टी या मालकाकडून जाणून घेणार आहोत. फॅन फॉलोअर्स बघू शकता आज त्यांच्या दोन. दादा, तुमचं नाव? अमर बोडकर. तर कसं नियोजन आज? आज म्हणजे कुणाबरोबर बैल टाकला आहे?
आज याचं पण नाव भारतच आहे आणि दुसरं आपण जे पायरा केला ना ते आपण बैलाचं नाव भारतच नाव आहे.
हां. हां. बरोबर.
ते आज योगा आपलं जमून आलं, तेव्हा आपण आपलं गाडी आपलं दिली गाडी.
आज ह्याच्या आधी कुठं पळलाय का?
त्याच्या आधी पळालो की विंगाच्या मैदानाला पळालो अगोदर पण, आणि असं बाहेर पण एकदा त्या ह्याच्या मैदानाला गेलेलो. बाहेर कुठलं गाव कुठलं कुसळवाडीला गेलेलो आहे, तिथं गुलाला तर राहिलेला आहे आपला
किती महिन्याचा फोन आहे वासरू?
ते आत्ता 1.5 वर्ष झाली.
मित्रांनो, 1.5 वर्ष वासरू आहे आणि आतापासून याला पळवणं म्हणजे खरं एवढं. मित्रांनो, किती खर्च होतो एका मैदानात तुमचा दादा?
अहो, एका मैदानात नाही म्हणलं तरी सरासरी आमचा खर्च एक 7-8 हजाराच्या आसपास आपला जातो बा.
म्हणजे 7-8 मध्ये 10,000च्या आसपास तुमचा जातोय.
10 हजाराच्या आसपास जातो की. हो.
म्हणजे गाडी स्वतःची आहे का तुम्ही भाड्याने गाडी करता?
नाही नाही, आम्ही भाड्यानं गाडी करतो.
भाड्याने गाडी.
हो, भाड्यानं.
ह्याच्या आधी कितींदा गुलात राहिला बैल वासरू आपल्या ही बारका?
त्याच्या आधी आपलं दोन वेळा गुलालाच राहिले. एकदा बिनजोड केलेले आहे, बिनजोडला बी आपण चांगला असा विजय मिळवला आहे.
आता किती गटात गाडी आहे?
आता 6 नंबर गटात आहे, 6 नंबरच फाटीला आहे.
मित्रांनो, 6 नंबर फाटीला 6 नंबर गटालाच त्यांची गाडी आहे. आणि मित्रांनो, खरोखर असल्या वासरू म्हणजे आपली सगळी वासरू उजात आली पाहिजे. यांनी आपल्याला सहकार्य केलं, यांनी स्वतःहून आपल्याला मुलाखत दिली आणि खरं खरं वासराचं स्पीड बी भरपूर आहे. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो.
असं कधी पब्लिकडनं गाडी लागली आणि असा बैल टाकून?
नाही, पब्लिकडनं आमची अजून गाडी एकदा पण अशी लागलेली नाही. आपल्या बिनजोडला फक्त या बिनजोडला आपलं कसं ते पब्लिक असतं मला.
मित्रांनो, पब्लिकनं पळणं म्हणजे सुखाची गोष्ट नाही. आज सगळे फॅन फॉलो आहेत सगळे, आता आज आपले सगळे मित्र आहेत, त्यांनी आपल्याला मुलाखत दिली. दादा, तुम्ही आम्हाला दोन शब्द बोलले, तुमचं मनाचा धन्यवाद. आणि तुमची गाडी प्रत्येकाला गुलालात राहावं ही बी आमची आशा आहे आणि देवाची आम्ही प्रार्थना करतो की तुमची गाडी प्रत्येकाला गुलाला दे.
धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद.